हे गणराया नमितो मी पाया, हे गणराया नमितो मी पाया, रंग भरू दे रे आमच्या गणा, रंग भरू दे रे आमुच्या गणा,
रंग भरू दे रे अमुच्या गणा, रंग भरू दे रे अमुच्या गणा,
रंग भरू दे रे आमुच्या गणा, रंग भरू.
गीता उभी मंडपात, नितीन दुरून होता पात करणार, पत्नी मी तिला शोभेल सून तुम्हाला करणार.
बघा.
मग मला भाकऱ्या तेवढ्याच बास होतील.
भाकऱ्या तेवढ्या बास होतील ना. इकडे आलोय शिवाशेठ यांच्या फार्मवर आलोय. एकदम मस्त आहे फार्म. मगाशी मी तुम्हाला दाखवलं. इथं आपण रविवारचं जेवण करायचं आहे. हा खेळायला बिळायला मस्त आहे. आणि आजी काय करून देते बघूया.
अरे बॉल आडा.
आजी चहा करतेस काय? हा, आजीने चुलीवरची चाय केलेली आहे आणि ह्या चुला पेटवलेला आहे आणि चांगली कडवलेली चाय आहे. प्लीज जोरात सगळ्यांनी. हाय. हाय. हा, तुम्ही सगळे इथेच आहेत मला माहिती आहे. आपली संस्कृती फाउंडेशनची रंग भरू दे रे आमच्या गणा या नाटकाची टीम, आमचे आदरणीय परममित्र, गोड मित्र, सज्जन मित्र, लोभस मित्र, दयाळू मित्र, मायाळू मित्र, कष्टाळू मित्र असे आमचे शिवाशेठ जठार यांच्या आम्ही शेतामध्ये फार्म हाऊसमध्ये आलेलो आहोत, लक्षात ना. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेते ज्यांची कधीच अपॉइंटमेंट आम्हाला मिळत नाही ते सुजित मोहित साहेब आमच्यासोबत आहेत. आणि आज एक वेगळाच वेळ काढून ते आज इथं आलेले आहेत. नुकतंच त्यांचं गणपतीपुळ्यामध्ये हेलिकॉप्टर लँडिंग झालं आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी स्कॉर्पिओमधून ते आले. त्यांना स्पेशल सिक्युरिटी लागते. तर आज आपण या ठिकाणी शिवाशेठ जठार यांच्या फार्मवर आलेलो आहे.
हायवेला लगत म्हणजे निवळीच्या जवळ असलेला हा फार्म आहे. भविष्यात हे फार्म हाऊस मोठं होणार आहे. पण तुम्हाला गंमत सांगतो की या ठिकाणी आत्ता सुंदर आपली छोटेखानी पार्टी करू शकतो. इथे एक आमची आजी आहे, ते आजीचा नंतर तुम्हाला फोटो किंवा व्हिडिओ करेन. आणि ते आजी मस्त जेवण वगैरे करते. कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर शिवा शेठ किंवा मला संपर्क करा आणि आपल्या जीवनाचा आनंद लुटा. आता सलोनीला मी सांगतो की तू आतमध्ये जे काही चाललंय तो सगळा राडा या व्हिडिओमध्ये घे. चलो. हॅलो,
हॅलो,
काय चाललंय? काय
कांदा कापता वाय?
कांदा कापताय काय? कसली तयारी आहे हो?
आज आमच्या इथे नाही, आज आमची पार्टी आहे.
पार्टी आहे.
सगळे मन लावून काम करतात आहे.
ओके ओके येस, लवकर तयारी होऊ दे.
तुम्ही पण येवा. Yes yes.
Okay.
चला.
काय?
काय करताय?
भांडी.
तर आज कसं वाटते तुम्हाला आम्हाला भेटून?
बरं वाटतंय.
आणि या निसर्गाबद्दल जरासं माहिती द्याल? इथे किती काजू आहेत?
100-150.
100-150. हा प्लॉट पूर्ण शिवा जठारांचाच आहे ना?
होय होय. ते शेठ आमचं.
इथे किती शेठ किती दिवसांपासून आहात इथे कामाला?
आम्हाला 2-3 वर्ष झाली.
2-3 वर्ष.
हो.
आणि इथे पार्टीसाठी कसं आहे?
पार्टीसाठी पार्ट्या येतात.
येतात ना?
2-3 झाल्या.
अच्छा, तर आज आम्हाला या आजी भाकऱ्या करून देणार आहेत. तर तुम्हाला पण यांच्या हातच्या भाकऱ्या खायच्या असतील तर तुम्ही पण या.
खायच्या आहेत.
बाय करा आजी, बाय. वहिनी, काय आहे डब्यामध्ये?
आज शालिनी वहिनीनी एक स्पेशल डिश सगळ्यांसाठी आणले. सलीम, तुला माहिती नाही, तू कॅमेऱ्याच्या पाठी आहेस, पण बघितल्यानंतर नक्की तुझ्या तोंडाला लाळ सुटेल.
सर, असं काय आहे?
या या लवकर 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 या. ओपन करा, ओपन करा.
ओ, फणसाची भाजी
फणसाची भाजी सगळ्यांसाठी. येस येस येस. शिवासाठी घ्या, थोडासा घ्या. ओके, नाही असू दे, घ्या हातात घ्या, घ्या घ्या हातात घ्या.
टेस्ट करून बघा कशी आहे.
ओके घ्या. ओके,
सर, मी राहिले.
Thank you so much.
Super.
गरमागरम फणसाची भाजी. सर, टेस्ट कशी आहे?
मस्त आहे.
कोकणी मेवा वा.
तुम्ही नुसतं व्हिडिओ बघू नका, तुम्ही पण या खायला.
ते वरती खेळत. होय, डायरेक्ट कोटान पिशी. इकडे इकडे पुढे. नको आदित्यला, नको आदित्य सोडून सगळ्यांनी खा. विशेष भाजी आहे.
एकटे एकटे खाऊ नका, आम्हाला पण द्या. अशा प्रकारे ही ऐश्वर्याची बापट म्हणजेच रंग भरू दे आमचा गणा याच्यामधली विटा गावकरांची बायको रश्मिनी गावकर. अगदी घरात कधी काम नसेल केलं तर इथे मन लावून काम करते. हाय का ऐश्वर्या?
फक्त व्हिडिओसाठी.
फक्त व्हिडिओसाठी. तसेच ही आहे, नाव काय तुझं? श्रावणी करंभळे. आणि ही लसूण सोलत आहे. ही आहे, <laughs> तुझं नाव काय मुन्नी? अशा प्रकारे हे गावचं चुलीवरच्या जेवणासाठी चूल पेटवली जात आहे आणि ते पेटवतात आमच्या बोंबले काकी. हाय, ही आहे आमची म्हातारी पुष्पा आणि ती कापत आहे कांदा. आणि तिला कधीतरी काम केल्यामुळे आज कांदा कापल्यामुळे तिच्या डोळ्यातून पाणी येत आहे. तुमचा अनुभव सांगा.
आमचा अनुभव काहीच नाही.
आणि हे बघा, काय नाही, फक्त ऑर्डरच सोडायच्या.
आहे आहे.
तू कोण?
Bye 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 bye.
Hanuman. असे सगळे आमचे कांदा कापतायत, लसूण सोलतायत. आणि हा राम्याप्पा आहे. आणि हा मगाशी बघितलात तुम्ही आजी. आणि मी सर्वांच्या व्हिडिओ काढते.
आणि आम्ही काम करतो.
आजच्या कार्यक्रमाचे चीफ गेस्ट आहे ते. तुम्ही आता मी जाऊन येतो.
गीता उभी मंडपात नितीन दुरून होता पात करणार पत्नी मी तिला शोभेल सून तुम्हाला करणार पत्नी मी तिला शोभेल सून तुम्हाला विचारा तिच्या आईला.
आणि संस्कृती फाउंडेशनच्या सर्वे सर्वा आणि
ये देखिए, प्याज का बेच चल रहा है यहाँ और ये हमारा छावा।
Fast and food.
व्यवस्थितरित्या उभी राहिली तर एकदा तिच्यासाठी जोरात टाळ्या.
आणि पुढच्या वेळीपासून तुझ्यासोबत तो पंप ठेव म्हणून ही कॅडबरी
म्हणून यासाठी ही कॅडबरी तुम्हाला या.
ऐश्वर्याताई.
नाही नाही
ऐश्वर्या राजा सीमा बापट.
नाही, फोटो सगळ्यांचा एकदम घेऊया. मला दीपक असं वाटतंय की कॅडबरी हातात देण्यापेक्षा तू भरवलेली.
Okay okay.
नाही नाही,
नाही,
हा बॉक्स मला वाटतं
मला ऐका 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 ऐका, हा
आम्ही कधीच
नाही ना, हा याच्यामध्ये आहे काय?
ऐका ऐका तरी ऍक्च्युली मी तुम्हाला खरं सांगतो, आयत्या वेळी कोयता दीपकनी मारलेला ऍक्च्युली मी तुम्हाला सांगतो
आम्ही चेक करतो ना.
हा कॅडबरी सरांनी आणलेला आहे.
ऍक्च्युली हा. आणि हा जुगाड केलेला त्यांनी मला माहिती नाही. एक कॅडबरी मी या मुलींना दिली आणि एक कॅडबरी मला द्यायची होती श्रावणीला, पण बघितलं तर कॅडबरी जागेवर नाही,
कॅडबरी उडाली आहे.
कॅडबरी उडाली आहे. पण गावकडीच्या प्रयोगामध्ये जी काही गोष्ट घडली आणि अचानक असं काहीतरी घडत असतं, संकट येत असतं, त्यावेळेला तुम्ही आणि हिला सलोनीला विनंती आहे की तिला तिच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी एक छोटंसं गिफ्ट द्यावं अशी विनंती आहे.
टाळ्या. 1 2 3
1 2 3 1 2 3. कट करा.
ये गाए बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Sandesh, happy birthday to you Sandesh, happy birthday to you, happy birthday to you.
झालं एकदम आज एनर्जी आहे सगळी अंगात, खरं नाही गारटलाय सागर फक्त.
सागरला बहुतेक दम बसलेला आहे.
अरे बॉल आडा.
लावा आपली काय बाउंड्री राहायची नाही. बॅट सगळी तयारी आहे, बॉल गायब.
कोण काय रे?
अरे हे तर पक्के आहे.
4 धावा.
समोर बाउंड्री आहे आणि साईडला एक धाव आहे. शाबास.
No ball.
ए, आदित्य, आता ये.
पवार हरलेला आहे आमच्या.
संघ झालं ना?
आदित्य राम फक्त
द्यायला आलो.
द्यायला.